जिल्हा न्यायाधीशांच्या पुढाकारातून पाडोळी येथील नुकसानग्रस्त लोकांसाठी 50 किटचे वाटप. धाराशिव तालुक्यातील पाडोळी आकुबाई येथे अतिवृष्टी झाल्याने घरांची पडझड व काहींच्या घरात पाणी शिरल्याने नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आले आहे. ही माहिती मिळताच जिल्हा सत्र मुख्य न्यायाधीश स्वप्नील खटी, जिल्हा न्यायाधीश राजेश खोमाने व जिल्हा विधी प्राधिकरणाच्या दिवाणी न्यायाधीश भाग्यश्री पाटील यांच्या पुढाकाराने जिल्हाभरातील न्यायाधीशांच्या पुढाकारातून पूरग्रस्तांना दररोज वापरण्यात येणारे साहित्य असे एकूण 50 किटचे वाटप करण्यात आले. जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार, तहसीलदार मृणाल जाधव, मंडल अधिकारी दत्तात्रय कोळी, पाडोळी ग्रामस्थ यांच्या हस्ते या किटचे वाटप करण्यात आले. पूरग्रस्तांकडून दिलेल्या मदतीबद्दल आभार व्यक्त करण्यात आले.
मी भाग्यश्री पाटील, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तथा दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर, जिल्हा न्यायालय या ठिकाणी कार्यरत आहे. आमचे कुटुंब प्रमुख माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण श्री स्वप्नील खटी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व जिल्हाभरातील न्यायाधीशांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी पावसामुळं धाराशिव जिल्ह्यामध्ये जी बिकट परिस्थिती नागरिक अनुभवत आहेत, त्यांना एक आपल्या समाजाचे घटक म्हणून एक छोटीशी मदत आणि या धक्क्यातून सावरण्यासाठी म्हणून दररोजच्या वापरात येणारे ज्या वस्तू आहेत त्याचं किट आणलेलं आहे. एक 50 व्यक्तींसाठी सर्व न्यायिक अधिकाऱ्यांच्या पुढाकारातून हे किट या ठिकाणी आणलेलं आहे आणि त्यासाठी आम्हाला माननीय कलेक्टर श्री कीर्तिकिरण पुजार साहेब आणि तहसीलदार मृणाल जाधव मॅडम यांनी देखील त्यांच्या व्यस्त दिनक्रमातून आणि दररोज त्यांचे एवढे दौरे असताना जी काही मदत लागेल त्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं आणि आमच्यासोबत या ठिकाणी ते हजरसुद्धा राहिलेले आहेत. याबद्दल मी जिल्हा प्रशासनाचे देखील मनापासून आभार व्यक्त करते आणि आमचे मार्गदर्शक माननीय श्री स्वप्नील खटी साहेब, जे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश साहेब आहेत, सर्व सन्माननीय जिल्हा न्यायाधीश आहेत आणि माझे न्यायिक अधिकारी जे बंधू भगिनी या कार्यक्रमासाठी ज्यांनी पुढाकार घेतला, त्या सगळ्यांचे सुद्धा मी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत ऋण व्यक्त करते. धन्यवाद.